नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे मी नगर कल्याण व पुणे नाशिक या मध्यस्थानाला जोडणारा रस्ता म्हणजेच आळेफाटा, मुख्य आळेफाटा चौक दाखवणार आहे. आणि नगर कल्याण हायवे कसा आहे आणि नाशिक पुणे हायवे कसा आहे हे दोन्ही पण हायवे दाखवणार आहे. मित्रांनो, पुढे लाल बत्ती लागत आहे, याचाच अर्थ गाडी सावकाश चालवा, कारण पुढे टोल नाका आहे आणि हा टोल नाका आहे ओतूरच्या पुढचा. मित्रांनो, या ओतूरच्या टोल नाक्याजवळ जवळ 4 ते 5 पेट्रोल पंप आहेत. आपल्या गाडीत जर इंधन टाकायचं असेल, डिझेल टाकायचं असेल, पेट्रोल टाकायचं असेल आणि CNG gas भरायचा असेल तर सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे ओतूरचा रस्ता. ओतूरपासून आता आपण कोळमाथ्यावरून निघलो आहे आणि इथं कॉलेज आहे, शरदचंद्र पवार इंजिनिअरिंग कॉलेज आणि बाकीचे पण कॉलेज आहेत मित्रांनो, मला एवढे डिटेल्स माहीत नाही कोणकोणते कॉलेज आहेत. इथं पेट्रोल पंप आहेत, टू व्हीलर रिपेरिंग आहे, फोर व्हीलर रिपेरिंगची पण दुकान आहेत, आजूबाजूने हॉटेल पण आहेत, खाण्याचीसुद्धा बेस्ट मजा आहे आणि रस्तासुद्धा सुपरहिट आहे. मित्रांनो, कधी जर आलात ना तर निश्चित मला पण भेट देऊन जाणं, ह्या रस्त्याने एकदा तरी जा, कारण की ह्या रस्त्याने मित्रांनो मुंबईला जाण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण कल्याणवरून जातोय हा रस्ता सगळ्या मुंबईला. मग मित्रांनो, कल्याणला जायचं असेल तर काय पाहायला भेटणार आहे तुम्हाला बेस्ट म्हटलं तर ओतूरच्या मार्गे निघालात तर पुढं उदापूर, आळेफाटा आणि मग पुढं अनेक गावं आहेत आणि खाली गेला ना कोकणात चालू झाला बोगदा, म्हणजे कोणता मालशेजचा घाट, जो जवळपास 47 ते 48 किलोमीटरचा जंगलातून आणि डोंगर दऱ्यांमधून जाणारा रस्ता आहे. त्या मस्त रस्त्याने आपण मुंबईला जाऊ शकतो. आणि तसंच नगरला जाण्यासाठी भाळवणीच्या माध्यमातून भाळवणीच्या साईडने आपल्याला जाता येते, कारण की ओतूर, आळेफाटा, राजुरी, बेला आणि भाळवणी साईडला निघणारा हा रस्ता नगरला जाणारा. नगरवरून तुम्हाला विविध ठिकाणी जाता येऊ शकतंय मित्रांनो. आणि आळेफाट्याच्या चौकातून आपण पुण्यालाही जाऊ शकतोय, नाशिकला जाऊ शकतोय, नगरला जाऊ शकतोय आणि मुंबईला पण जाऊ शकतोय. म्हणजे मुख्य चौक आहे मित्रांनो. आता माझ्यासोबत दोन मित्र आहेत, दोन्ही आपले MPचे मित्र आहेत. रोज नवीन नवीन मित्र येत असतात आपल्यासोबत. चला, सकाळची सकाळची थंडी आहे, त्याच्यामुळं मी पण टोपी घातली आणि जर्किंग घालून मस्त टाईट फिट आहे. थंडी वाजतच होती पण मित्रांनी चला थोडंसं घेतलं, हेल्प केलं. आणि आत्ता आनंद नगरमधून आपण आनंदवाडी आहे तिथून पुढं निघलो आहे आळेफाट्याच्या दिशेने. जवळच आळेफाटा आहे. तुम्ही व्हिडिओ सोडू नका मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की पुढं आळेफाटा दाखवायचे मला, तुम्हाला मुख्य चौक दाखवायचे, आळेफाट्याचा बस स्टँड दाखवायचं आहे. हे बघा मित्रांनो, हे आळेफाट्याच्या पाठीमागचं गाव आहे.
आनंद वडगाव हे तर मस्त मंदिर आहे आतमध्ये मित्रांनो, पॉशमध्ये पुढं स्मशानभूमी आहे. परंतु गाडी सावकाश चालायची, कारण की आळेफाटा आणि वत्तूरच्या रस्त्याला सगळ्यात जादा ॲक्सिडेंट होतात मित्रांनो. रोज मी ॲम्ब्युलन्सचा आवाज ऐकत असतो, त्याच्यामुळं आपली गाडी सावकाश चालवा. मी मित्रांना सांगत असते, आया सफेद पट्ट्याच्या बाहेरूनच राहायचं, आतमध्ये जायचं नाही, कारण की गलती आपलीच असते आतमधून गेलो तर. कारण की हा हवे आहे, हवेला आतल्या पट्ट्याच्या आत मोठ्या गाड्यांचा रस्ता आहे आणि बाहेरच्या साईडनी छोट्या गाड्यांचा रस्ता आहे. हे MPच्या पण मित्रांना सांगितलं आणि म्हणलं हळू गाडी चालवायची, सावकाश चालवायची. समोरचा बघा किती लांब गेला, लय लांब गेला ना, दिसत पण नाही, म्हणून आपण हळूहळू चालू आहे. दोन्ही साईडनी झाडं आहेत मित्रांनो, वडाची झाडं लावलेली आहेत सरकारने, मोठमोठी झाडं आहेत. परत लाल बत्ती लागली, कारण की सावकाश चाला. परत इशारा दिला, काय पुढं बघू तर आहा, आलं का लक्षात तुमच्या? हा बायपास रस्ता आहे, पुणे नाशिक हायवे बायपास रस्ता. मित्रांनो सावकाश जा रे, इथं गतिरोधक आहे, कारण की इथं गाडी ठोकण्याचा जास्तीत जास्त चान्स राहतात, कारण की अजून रस्ता पूर्ण झालेला नाही आहे म्हणून. आणि रस्ता पण पॉशमध्ये राव, मजा येते मजा, लय पटापटा जातो वरतून. आत्ता पुढे 2च मिनिटात आपला आळेफाट्याला आपण भेट देतोय. मित्रांनो तुम्हाला कसं वाटतंय का काय बा हा रस्ता, जुन्नर तालुका, पुणे जिल्ह्यातील जुन्नर आणि या ठिकाणचे रस्ते, डेव्हलपमेंट काय वाटतंय? थोडं कधी तुमचं मन मोकळं करत जा ना, कारण मन मोकळं केलं ना तर माणसाला कळतंय का आपण काय करत असतोय. हां मित्रांनो, तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक प्रश्न विचारला होता, हिंदीमधून प्रश्न होता, IAS परीक्षेसाठी विचारला जाणारा प्रश्न होता. तो होता काय, माझ्या पण ध्यानात येईना का? अरे नाही, येऊ राहिला आहे, हां ध्यानात आहे माझ्या. अंधेरी रात थी, वो मेरे साथ थी, मैं उसके ऊपर था और वो मेरे नीचे थी. इसका आंसर पूछा था मैंने क्वेश्चन बोला था, आपसे आंसर लिखने के लिए बोला था कमेंट बॉक्स में, किस किस ने लिखा है वो देख रहा हूँ मैं. तो एक है मेरा दोस्त कालू भाई, उसका नाम है संदीप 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 मोशीचे हे माझे मित्र आहेत आणि त्या मित्रांनी बरोबर याचं उत्तर दिलं आहे, मोटरसायकल, टू व्हीलर किंवा सायकल. <clears throat> ती माझ्यासोबत होती, मी तिच्यावरती बसलो होतो आणि ती माझ्या खाली होती, म्हणून मी घरापर्यंत सेफमध्ये पोचलो आणि खूप काळोख. धन्यवाद संदीप भाऊ, तुमचं मनापासून आभार. आणि मित्रांनो आता आलाय हा आळेफाटा चौक, कल्याण मुंबई नगर पुणे नाशिक हवे चौफुली, आळेफाट्याची ही चौफुली मुख्य रस्ता आणि तिकडल्या साईडना पोलिसांसाठी बसण्यासाठी जागा. मित्रांनो, हे आळेफाट्याचं बस स्टँड आहे. बस स्टँड जरी छोटं असलं तरी गाड्यांची मात्र खूप वर्दळ आहे. इथं खूप गाड्या जमत असतात आणि सगळीकडे जाण्यासाठी गाड्या असतात अवेलेबल. रात्रभर गाड्या चालू राहतात मित्रांनो, सेफमध्ये रस्ता आहे. आणि आता निघलोय आपण पुण्याच्या दिशेने. आता इकडं पण एक टोल नाका आहे मित्रांनो, कारण की तो ओतूरचा झाल्यानंतर इकडं नारायणगाव आळेफाट्याच्या मध्ये पण एक टोल नाका आहे. तो टोल नाका पण तुम्हाला दाखवायचा आहे. तर कसं काय मित्रांनो आळेफाटाचा चौक वाटला, खूप मोठा आहे ना, पण गर्दी पण तेवढी असते मित्रांनो तिथं. आता आम्ही सकाळी सकाळी चाललो आहे हो, 7:30-8च्या दरम्यान हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण खास मित्रांना सांगितलं, अरे आपल्याला आळेफाटात चौक दाखवायचं आहे, कारण कुठं राहते बरेच जणांनी मला प्रश्न केला होता. मग म्हणला हां, तर मी कुठं राहतोय कसा राहतोय दाखवतो आज. तर तुम्हाला आळेफाटाचा चौक दाखवला ना. आता आपण मित्रांनो इथून चाललो आहे पुढं, कारण की ह्या रस्त्याला मित्रांनो तुम्हाला फोर व्हीलर रिपेरिंगची खूप दुकानं भेटतील. ट्रक असेल, पिकअप असेल, कार असतील, अनेक गाड्या असतील, तुमच्या JCB असेल, त्याचे सगळे रिपेरिंग बिपेरिंग ह्या आळेफाट्याला होत असते. सगळ्यात जादा आळेफाट्याला ती कामं केली जातात. आणि मित्रांनो आता इथं ॲक्सिडेंट हॉस्पिटल पण भरपूर होतं आळेफाट्यामध्ये, तो काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. फक्त ह्या रस्त्याला कवचित एखादा खड्डा आहे, थोडंसं गाडी सावकाश तुम्ही पण चालवा, आम्ही पण चालवतो आहे. आणि तुम्ही कसे आहात मित्रांनो, सगळे बरे आहात ना? तर मित्रांनो काय आहे की आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि कमेंट बॉक्समध्ये थोड्या छान छान कमेंट टाकत जा, जेणेकरून मला पण आहे ना खूप छान वाटेल आणि चांगलं वाटेल. मी तुमच्यासोबत बाता आणि गप्पा मारायला तयार असेल. तर मित्रांनो आळ्याफाट्याला अनेक अशी दुकानं आहेत का जिथं होलसेल मार्केटिंग चालत असते. आळेफाट्यानंतर नारायणगाव एक. तर पुढं आपण आहे ना आता साईडनी बघा, आपल्याला छोटी मोठी दुकानं भेटतील. ट्रॅक्टर खरेदी विक्री इकडं मोठं दुकान आहे होलसेलचे. मी ते पण एका दिवशी तुम्हाला दाखवणार आहे का इकडं किती किमती आहेत ट्रॅक्टरच्या, पिकअपच्या किती आता, छोट्या हत्तीच्या किती आता, हे पण मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगाल. पण मित्रांनो तुम्ही माझ्या व्हिडिओवरती पूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला कळेल का नक्की मी काय काय दाखवतोय. हा तर मित्रांनो आत्ता आजचा नवीन प्रश्न आहे, जर तुमच्याकडं 10 रुपये आहेत आणि त्या 10 रुपयामध्ये तुम्हाला रूम भरायचं असेल पूर्ण, तर असं काय खरेदी करणार तुम्ही? याचं उत्तर तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की द्या. आत्ताच्या व्हिडिओमध्ये द्या खाली कमेंट बॉक्समध्ये. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचा नाव आणि उत्तर इथं बरोबर मांडेल. म्हणूनच मी सांगतोय का लक्षात ठेवा, प्रश्न आहे, तुमच्याकडे 10 रुपये दिले आणि त्या 10 रुपयात असं काही खरेदी करा का तुमचं पूर्ण रूम भरून जाईल, मग काय खरेदी करणार? असं उत्तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्या. तर काळूभाई, संदीप भाऊ, तुम्हाला माझा कोटी कोटी सलाम. तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर दिलं. चला परत तुम्ही जर भेटला तर मी तुम्हाला चहा पाजेन. आणि मित्रांनो बघा, पॉशमध्ये रस्ता आहे, दोन्ही साईडनं रस्ता आहे आणि मध्यस्थानी सरकारने ना बरोबर सिस्टमॅटिक नितीन गडकरी साहेबात ना जे आपले परिवहन काय कसले मंत्री येतं, हां, तर त्यांच्या माध्यमातून हे रस्त्यांचं डेव्हलपिंग कसं करायचं हे त्यांच्याकडूनच आयडिया सगळ्या निघालेल्या आहेत. आणि आत्ता आलेले आळेफाटा नारायणगावचा टोल नाका. मित्रांनो पॉशमध्ये टोल नाका आहे बघा. हां, टोल पण तसंच आहे, हां रस्ता पण तसाच आणि टोल पण तसाच. लॅट्रिनची तर लघवीला बिगवीला जाण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, मस्त बांधलेलं आहे. कधी जर तुम्हाला लघवीला बिगवीला लागली तर इथे येऊन थांबा, शुद्ध पाणी प्यायला पण भेटेल आणि लॅट्रिनला पण जायला भेटेल. मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि तुमच्या भावना माझ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा मित्रांनो, कारण की मी आतुरतेनं तुमच्या कमेंटची वाट पाहतोय आणि कोण कोण मित्र आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करतात ते मी लाईव्ह सांगन. आणि मित्रांनो, नक्कीच तुम्हाला भेटण्याचा जर मला योग आला तर मी तुम्हाला भेट पण देईल. म्हणून कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, तरच मला कळते का माझा व्हिडिओ कोणकोणते मित्र पाहतात. कारण की व्हिडिओ तर व्हायरल होतोय, पण मित्रांनो कोण नक्की पाहतोय व्हिडिओ, किती लांबचा मित्र आहे काही कळत नाही. कारण की आपल्याला पण थोडी आयडिया आली पाहिजे का कोण कोण मित्र आपल्या व्हिडिओला कमेंट करतोय, कोण कोण पाहतोय. म्हणून तुम्ही पण आहे ना कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकत जा मित्रांनो. आता आपण आहे ना टोल नाका पार करून पुढे निघालो आहे कांदळीला. कांदळी साईडला आपण चाललेलो आहे मित्रांनो, कारण की माझा प्रवास हा कांदळीपर्यंत आहे आजचा. कारण तुमच्याबरोबरचा हा प्रवास चालू केला होता मी वत्तूर टू कांदळी, पण मुख्य दाखवायचा होता मला आळेफाटा चौक, म्हणून मी पोचलो आहे आता कांदळीच्या पाठीमागे. म्हणूनच तुम्ही मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, एवढंच सांगतो मित्रांनो. आणि कधी भेटण्याचा योग आला तर नक्कीच मला भेटायला या, मी तुम्हाला नाश्ता चहा करून पाठवेन. हां, आणि चला तर मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, एवढं सांगतो, थांबतो. जय महाराष्ट्र.